बऱ्याच जणांना भीती वाटते, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, खूप कॉन्फिडन्स कमी असतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की आता ऑलमोस्ट सगळं संपलंय, माझ्या आयुष्यात काही प्रगती होणार नाही किंवा आता तर काय म्हणजे ऑलमोस्ट वय पण झालंय, असं झालंय, हे झालंय, आता काय होणार आहे. अशा वेळेस म्हणजे आपलं मन जेव्हा विचलित होतं, आपल्याला गोष्टी समजत नाही, आपण निर्णय घेऊ शकत नाही आणि आपल्याला खूप लो फील होतं. त्यासाठी एक ख- साधा सोपा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. लहान मूल, स्त्री, पुरुष, वयस्कर व्यक्ती कोणीही हे उपाय करू शकतात. आता करायचं काय आहे? करण्यासाठी तुम्हाला इथे मी मंत्र देते, होम ओम हण हनुमंतये नमः. मारुती रायांचा हा जो मंत्र आहे हा कुठल्याही प्रकारची भीती किंवा कुठल्याही प्रकारचं स्ट्रग स्ट्रगल किंवा कुठल्याही प्रकारचं संकट असेल तर तुम्हाला त्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करतो. आजच्या मंगळवारी म्हणजे दर मंगळवारी तुम्हाला या मंत्राची एक माळ जप करायची आहे. दर मंगळवारी या मंत्राची एक माळ जप केल्याने संध्याकाळी मारुती रायांच्या मंदिरात जाऊन शेंदूर अर्पण केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यातले संकटं खूप म्हणजे अगदी बाहेर निघून जाऊन मार्गदर्शन मिळण्याचं तुम्हाला काम मिळेल आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे व्यवस्थित सॉल्व्ह होतील. त्यामुळे मंगळवारी एकशे आठ वेळा एक माळ ओम हन हनुमंते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हनुमान मंदिरात जाऊन तुम्हाला होईल त्या गोष्टी दान करायच्या आहे. काहीही असं वेगळं नाही आहे. आधी मी एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे की कोणत्या तुमच्या राशीप्रमाणे तुम्ही काय दान केलं पाहिजे, त्याने सुद्धा भरपूर फायदा होतो. त्यामुळे जाऊन तुम्ही तोही व्हिडिओ बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही दान करू शकता. श्री स्वामी समर्थ.